तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात कृषी समृद्धी योजना राबवणार, जुन्या योजनेत गैरप्रकार, नवीन पीक विमा योजना लागू होणार. मराठवाड्यासह सोलापूर, अहिल्यानगर, जळगाव आणि धुळे जिल्ह्यात पाऊस कमीच, उडीद मुगाच्या पेऱ्यावर परिणाम. कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातही नव्वद टक्क्यांपेक्षा कमी पावसाची नोंद. अनेक जिल्ह्यांमध्ये पिके हातातून जाण्याची शेतकऱ्यांना भीती. जळगाव जिल्ह्यात एकतीस हजार शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा, खरीप हंगामात अडचण. जळगाव जिल्ह्यात सोळा हजार हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्राला अवकाळी पावसाचा फटका. खरीप हंगामात शेती साहित्य खरेदीसाठी पैसे नाहीत. अलमट्टीसह पश्चिम महाराष्ट्रातील धरणे सत्तर टक्क्यांहून जास्त भरली. सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील कृष्णा वारणाकाठचा शेतकरी धास्तावला. मराठी पाटी लावत जगप्रसिद्ध टेस्ला कारची मुंबईतून भारतात एंट्री. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते बीकेसी येथील शोरूमचे उद्घाटन. पीक विमा कंपन्यांनी दहा हजार कोटी कमावले, काही कंपन्यांकडून गैरव्यवहार, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. भाजपचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी आज विधान परिषदेत शेतकरी पीक विमा प्रश्नाबाबत प्रश्न विचारला होता. या प्रश्नाला उत्तर देताना जुन्या योजनेत मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार उघडकीस आल्यामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. राज्य दुष्काळमुक्त करण्यासाठी जलसिंचनाची क्षमता वाढवणार, जलसंपदा मंत्र्यांची विधान परिषदेत माहिती. कोकणात सर्वत्र मुसळधार पाऊस बरसला. रोहा महाडमध्ये पूरस्थिती. कुंडलिका, अंबा आणि सावित्रीने ओलांडली धोक्याची पातळी. रत्नागिरीच्या हापूस आंब्याला सुवर्णपदक. एक जिल्हा एक उत्पादन दोन हजार चोवीस पुरस्कारांमध्ये महाराष्ट्राची चमकदार कामगिरी. गोंदिया जिल्ह्यात पुन्हा अठरा हजार सातशे नव्याण्णव घरकुलांना मंजुरी. गरिबांच्या हक्काचे घराचे स्वप्न पूर्ण होणार. गोरेगाव तालुक्याला सर्वाधिक लाभ. ना बोनस मिळाला ना धानाचे चुकारे, बँकांच्या चकरा मारून शेतकरी मात्र तस्त. धान रोवणीसाठी उसनवारीवरच भिस्त. हमीभावात खरेदी पण चुकारे नाहीत, तिवसातील शेतकरी नाराज. दोन कोटींच्या ज्वारी चुकाऱ्याची प्रतीक्षा. जायकवाडीचे पाणी माजलगावकडे. जायकवाडी धरण सत्याहत्तर टक्के, कालव्यातून पाणी सोडले. सिंचनाचा प्रश्न मार्गी लागणार. पीक विमा अर्जासाठी उरलेत केवळ दोन आठवडे. राज्यात आतापर्यंत केवळ नऊ टक्के शेतकऱ्यांचा सहभाग. निकषांमध्ये बदल. उरलेल्या पंधरा दिवसात शेतकरी अर्जांची संख्या वाढणार का असा सवाल. नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीत आडत्यांचे लिलाव बंद पाडले. पेमेंट ठरल्यानुसार न दिल्यास बेमुदत लिलाव बंद आंदोलन. पाथरी तालुक्यात टरबुजाचे बियाणे निघाले बोगस, शेतकऱ्यांनी दिला आंदोलनाचा इशारा. कंपनीकडून चिरीमिरी देऊन पडदा टाकण्याचे काम.
पावसाअभावी पिके कोमेजू लागली. मुक्रामाबाद हदगाव परिसरातील बळीराजाचे डोळे आभाळाकडे लागले. पिके जगवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड. शेतरस्त्यांची नोंद आता तलाठ्याच्या रेकॉर्डवर. सातबारा उतार्यातील अनेक हक्कांमध्ये नोंद झाल्याने कायदेशीर स्वरूप प्राप्त होणार. शेतकऱ्यांसाठी लवाद, कृषी मंत्र्यांची विधान परिषदेत माहिती. शेतकऱ्यांना न्याय मागण्यासाठी न्यायालय किंवा लवाद उपलब्ध नाही आणि त्यामुळे लवाद स्थापन करण्याबाबत सरकार गांभीर्याने विचार करत आहे, अशी माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधान परिषदेत दिली. नगर जिल्ह्यात चौदा ड्रोनद्वारे शेती व्यवस्थापन, जिल्हा परिषदेच्या सेसमधून सत्तर लाखांची तरतूद. ग्रामीण भागात पानटपऱ्यांची वाढ, तंबाखूजन्य पदार्थांची खुलेआम विक्री, व्यसनाधीन तरुणांचे भविष्य धोक्यात, कडक कारवाईची गरज. सिल्लोड तालुक्यातील एक हजार पाच घरकुल लाभार्थ्यांवर टांगती तलवार, कागदपत्र जमा न केल्याने घरकुल रद्द होणार. एकवीस हजार एकशे सत्त्याण्णव घरकुल मंजूर, ग्रामपंचायतीच्या सूचनांकडे लाभार्थ्यांचे दुर्लक्ष. टिश्यू कल्चर केळीसाठी नांदेडची निवड निश्चित, केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प. केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांच्या संकल्पनेतील केळी टिश्यू कल्चर सेंटरसाठी देशभरात तीन ठिकाणी प्रायोगिक तत्वावर प्रकल्प राबवण्यात येणार आहेत आणि त्यासाठी महाराष्ट्रात नांदेडची निवड जवळपास निश्चित मानली जाते. कुजडा येथील तालुका अर्धापूर येथे सुमारे पन्नास एकर जागेची पाहणी काही दिवसांपूर्वी करण्यात आली. उदगीर तालुक्यात पोर्टलच्या तांत्रिक अडचणीमुळे एकतीसशे घरकुलांचे हप्ते रखडले. घरकुलाचा हप्ता लांबल्याने ऐन पावसाळ्यात संसार उघड्यावर. भोकरंबा परिसरात पाऊस नसल्याने पेरणीत नाही. रेणापूरमध्ये पंच्याण्णव टक्के पेरण्या पूर्ण, पावसाअभावी पिके धोक्यात. रोहयोच्या घोळात घरकुल लाभार्थी अडचणीत. खेड आदिवासी भागात घरकुल योजनेचा बोजवारा, दुसरा हप्ता मिळवण्यासाठी दमछाक, पंचायत समितीची सुमार कारभार. मंचरला कृषी बाजार समितीत कांद्याचे बाजारभाव झाले कमी. मंगळवारी कांदा दहा किलोला एकशे ऐंशी रुपये या भावाने विकला गेला. बाजार समितीत एकूण पाच हजार चारशे एकोणऐंशी पिशवी कांद्याची आवक झाली. नागवेल पानाचे दर घसरले, थेट कृषी मंत्र्यांना केला फोन. माजी मंत्री जानकर यांनी थेट या संदर्भात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याशी दूरध्वनीवर संवाद साधत मार्ग काढण्याबाबत चर्चा केली. हिंगोली जिल्ह्यात नवीनच संकट, तणनाशक फवारल्यास वाळतात पाने. सोयाबीन उत्पादक हवालदिल, पाने कुतरणाऱ्या अळीचाही होतोय प्रादुर्भाव. परभणी जिल्ह्यात सिंचन विहिरींच्या कामांचा खोळंबा, सहा हजार मंजूर पण पूर्ण केवळ आठशे एकतीस कामे. विहिरींच्या कामांचा सावळा गोंधळ संपता संपेना. प्रशासनाकडून केवळ मान्यतेचा सोपस्कार, योजनेला गतीऐवजी कागदोपत्रांचीच मर्यादिता.
लातूर परिसरात प्रधानमंत्री रमाई आवास योजनेचे हप्ते थकले, घरकुल बांधकामांना अडथळा, अनुदान देण्याची मागणी. चीनी बेदाना आवक थांबवा अन्यथा राज्यभर आंदोलन, स्वाभिमानीचा इशारा. पन्नास हजार टन बेदाण्याची आयात झाल्याची चर्चा. चीनचा बेदाना नेपाळ मार्गे तस्करीच्या माध्यमातून आयात शुल्क चुकवून भारतात येत आहे. कृषी विभागाची भरारी पथके रद्द, तक्रार समित्यांमध्ये बदल. कृषी निविष्ठा तपासणीचे अधिकार गुणनियंत्रकांना दिल्याने झाले बदल. खरीप हंगामात ज्वारीचे क्षेत्र घटले. बुलढाणा जिल्ह्यात केवळ आठ टक्केच पेरणी. नैसर्गिक आपत्ती, वन्य प्राण्यांच्या उपद्रवामुळे पिकांचे नुकसान, शेतकऱ्यांनी पाठ फिरवली. सोलापूर जिल्ह्यात पीक विम्यासाठी केवळ आठ हजार शेतकऱ्यांचा सहभाग. सोलापूर जिल्ह्यात गेल्या दहा दिवसांमध्ये केवळ आठ हजार एकशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांनी पंधरा हजार तीनशे सहासष्ट अर्ज भरले आहेत. वाशिम जिल्ह्यात वीस दिवस उलटूनही पीक नुकसानीचे पंचनामे अपूर्णच. जून महिन्यातील अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना मदत मिळणार कधी? संतप्त शेतकऱ्यांचा सवाल. अद्यापही दहा टक्के पेरणी प्रलंबित. एस टी बी टी कापसावरील बंदी उठवली जाणार, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांचे संकेत. केंद्र सरकार वादग्रस्त एस टी बी टी कापूस वाणाला कायदेशीर परवानगी देण्याची शक्यता असल्याचे संकेत मिळत आहेत. पीक विमा योजनेला राज्यात थंड प्रतिसाद. खरीपासाठी आतापर्यंत पावणे बारा लाख अर्ज दाखल. नागपूर बाजार समितीतील घोटाळ्याची लाचलुचपत मार्फत चौकशी. पणन मंत्री रावल यांची विधानसभेत माहिती. राष्ट्रीय बाजार धोरण लवकरच, कायदेशीर बाबी तपासून कारवाईचे आश्वासन. दहा एच पी पर्यंतच्या कृषी पंपांना वीज बिल सवलत द्यावी, सरपंच संघटनेची मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे मागणी. पंचगंगेच्या पातळीत पाच फुटांनी वाढ, पाणी पातळी सव्वीस फुटांवर. वारणा धरणातून विसर्ग वाढला, एकतीस बंधारे पाण्याखाली. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.